So hello guys, welcome to my new vlog. आणि आजच्या ब्लॉगची सुरुवात आहे सुंदरच्या संध्याकाळने. आणि आता वाजले संध्याकाळचे जवळपास, म्हणजे रात्रीचे आता जवळपास 9-10 वाजलेत. आणि आपण चाललो आहे आता गवळण भजन वगैरे बोलायला, कारण आता गणपतीचं वातावरण चालू आहे गावाला आणि मी आलो आहे गावाला गणपतीमध्ये. आणि आता गणपतीचं वातावरण असल्यामुळे एका मित्राच्या घरी जायचं आहे गवळण भजन वगैरे बोलायला. तर आजचा ब्लॉग त्याच्यावरच असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया डायरेक्ट आपण गवळणीला.
काना वाजवितो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी.